तू सुट्टी घेऊन येणार ना? सुट्टी घेतो. ऍक्टिंग याची करलाय ते.
केस सोडायचे आपोआप खाली.
आज आम्ही आलोय तिघजण Phoenix mall.
का स्पेशल आमच्याकडे पुरणाची पोळी बनणं चालू आहे बघा.
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आता मी रेडी झालोय. शिवरोहिणी गेली ऑफिसला. आता
का स्पेशल आमच्याकडे पुरणाची पोळी बनणं चालू आहे बघा. एकदम अशी खमंग तुपातली पुरणाची पोळी. आणि हे पुरण जे आहे ना ते वर्धावरून बनून आलंय आणि तूप पण.
तुपातली पुरणपोळी झाल्या. म्हणजे मला असं वरण तूप आवडत नाही, असं बनवलं असलं तर आवडतंय, पण हे साठी तूप कमी लावले, एवढं काय लावलं नाही माझ्यासाठी फक्त. सो आता मी खाऊन टेस्ट करून सांगतो कशी झाली. छोटी छोटी पुरणपोळी मस्त वाटते ना, छोटी छोटी. तोंडात गेल्या विरघळ द्या. हम्म? हे बघा फरक बघा, ह्याच्यात तूप बघा, स्विमिंग टँक वाणी झाले. ह्यात आंघोळ करून येऊ शकतो आणि ह्यात बघा मला आवडत नाही. आणि इकडची विदर्भ स्टाईलची पोळी अशी असते. मगाशी आम्ही मार्केटमधून फिरून आलो, त्याच्यानंतर मस्तपैकी आज तू नाही तू थांब होतीस, मी जाऊन गेलो, मी गेलतो एकटा.
मी क- मी कुठे
त्यानंतर मस्तपैकी काय खाल्लं,
खिमा.
खिमा. सो आज आणि खिमा बनवला होता काल.
ते पण विदर्भ स्टाईलचा खिमा.
हां
खिमा, त्यात मेथीची भाजी आणि सोले.
सोले. सो ते खिमा बनवला होता, एकदम टेस्टी झाला होता, ते खाल्ला.
सोले सोले विदर्भात म्हणतात आणि अं, सगळीकडं त- तुरीच्या शेंगा असतात ना, हा ते.
ते म्हणतात हां. म्हणजे मी पण पहिल्यांदा, म्हणजे ह्याच्या आधी मी खाल्ले इथं, पण इथली पद्धत अशी आहे, एकच नंबर लागते, पण टेस्टी तर खतरनाकच आहे. आणि ते खाल्ल्यानंतर आम्हाला काहीच जाणवलं नाही, आम्ही कुठेच गेलो, एवढी धुंदी आली, आम्ही थोडा आराम केला, स्वतः फ्रेश झालोय. आता आम्ही निघतोय. आम्ही काय झालोय आता, रोहिणीला फोन लावलाय, ती येतेच, इथं ऑफिस आहे मागे इकडं आणि शिव तर पुढं आहे. पहिला रोहिणीला घेतो आणि मग तिकडे जातो.
बरं बरं ठीक आहे. हा ठेव.
ओ शिवपाजी दिसला आम्हाला इथून, कसा उभा आहे बघा. हो हात करतोय की. आ काय झूम आहे वा. तो कुठं उभारलाय बघा गाईस, मी झूम केले, तो पलीकडे थांबलाय रोडच्या. आता मी हे आलो. ओ साई आणि रोहिणी आल्यात, या. काय म्हणताय मॅडम सर, बरं
हॅलो ताई, कशी आहेस? एकदम बढिया, मस्त, मजेत. मध्ये लय जण भेटतात.
काय घरी काय? तू पण सुट्टी आहे तुझी?
घरी सकाळी घाई होते ना.
म्हणजे आता ब्रेकला
म्हणजे आता सुटणार का तू? ठीक आहे, आली की. हो ते थांबलाय तिथं, ते चल वाट बघत थांबलाय आपली.
कुठं आहे?
हो समोर थांबलाय.
मी साई आणि रोहिणीला भेटलो. आता आम्ही जातोय पलीकडे, रस्त्याच्या पलीकडे शिवचं ऑफिस आहे, तिकडे जाऊन त्याला भेटतो. चला, शिवचं ऑफिस. आम्ही इथं थांबलोय. आता आलाय शिव आम्हाला भेटायला. एक नंबर आहे ऑफिस. तू सुट्टी घेऊन येणार ना? सुट्टी घेऊन. ऍक्टिंग याची करलाय. हे आहे शिवचं ऑफिस, समोरचं आहे रोहिणीचं ऑफिस. आता हा भेटायसाठी आला. आता एक दहा किती साडेसातला साडेसातला सुट्टी यायची.
हा, साडेसात.
रोहिणीची झाली. मग आता आम्ही चौघजण सोबतच जाणार आहे, पण हे आता विचारून लवकर येणार आहे.
हा.
जसं आपण शाळेत पोटात दुखते म्हणून लवकर येत घरी, तसं सेम. जा पोटात दुखते म्हणून सांग जा आणि ये जा. काय आता आम्ही चहा प्यायला लागलोय. चहा आला हे घे. ओ शिवपाजी चायला आहे, क्या बात आहे. अरे ते कसं दिले हो त्याला चाय.
हा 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 एक नंबर, एक नंबर.
चायची चुस्की बघूया चहा कसा लागतोय. हा काय आज आम्ही आलोय तिघजण फिनिक्स मॉल. काय सजावट केली मस्तच. तर काय बघू शकताय सजावट किती भारी आहे. लाईट बघा किती आहे. अरे बाप, फिनिक्स मॉल ते फिनिक्स मॉल मस्त आलं. ए आजीबाईचा पिटार आहे की हो, काय काय यात?
डोरेमॉन डोरेमॉन हा आजीबाई
हा डोरेमॉन काय? हा हा सॉरी, म्हणजे तुला अपडेट व्हायचं आहे म्हणा. तेव्हा चॉकलेट दिल्या रोहिणी ना तोपर्यंत. चालेल,
एनर्जी आली पाहिजे ना,
चॉकलेट कुठले? हेल्प. चला गाईस, चल तर आम्ही आलोय मॉल मध्ये. Look at this. Madam नमस्कार, मस्त वाटलं. कसं आहे हे रोहिणी? चांगलं आहे की चॉकलेट
है ना? काय दिवशी घेऊन जा. अजय,
प्यायला लागल्या. बघ सांगतो असं ऐक, सांग बघ असं. बघ आले की अरे डर गया तो. हा तो मॉल खरंच भारी आहे, एकच नंबर आहे.
साईडला.
फिनिक्स मॉल मस्त आहे, छान वाटलं.
हा आणि का
एवढा मोठा मॉल, वा.
आज नाही फिरू आपण, आपण आज जस्ट फक्त जे काम आहे ते करू.
त्यासाठी चालूया आम्ही. हे लोग दोनों बैठे लयच मागं राहिला अनन्याताई. हा तेव्हा माघार राजा म्हटलं लयच पुढे चालली. एवढं पुढे जाऊ नकोस. हा बाहेर आहे का वाजता रस्ता तिकडे? तिकडेच आहे ना तिकीट?
हा
पी व्ही आर. किती फिरेल तेवढं कमी आहे, अजून लय फिरायचं आहे. पण आज फिरायला नाही आलो आम्ही, आज तिकीट काढायला आलोय आम्ही. बघणार आहे पिक्चर कुठला? पुष्पा. कॅमरा कॅमरा
हा अकरा.
किती आम्हाला तिकीटच भेटत नाही, एवढं फुल आहे. पुष्पा राजचा सगळा राज सुरू आहे, त्यामुळे आम्हाला इथं तिकीट भेट एकदम फ्रंटचं मिळाले आणि ते फ्रंटचं उपयोग नाही घेऊन, त्यामुळे थांबले आम्ही. विचार करावले जरा अल्लू अर्जुनला पहिला फोन लावतो, तिकडनं काही सेटिंग होत्या का बघतो पहिला, मग पुढं बघू. आता दुसऱ्या बसमध्ये बसवले आम्हाला, आम्ही बसले, बसवलं नाही है ना चार्जिंग.
क्लोज आईज. हा हा हा. डोकं दुखत आहे ताईचं.
आता आम्ही आलो घरी आणि जेवण केलं सगळ्यांनी मिळून. दमले आम्ही लय है ना चालून. बसमध्ये किती वेळ गेला आमचा, आम्ही सात आठला येणार होतो घरी, पण साडेनऊ वाजल्या घरी यायला. सो आता उद्याचं नवीन प्लॅनिंग आहे जायचं बाहेर. सो तुम्हाला बघायला मिळेल उद्याच्या ब्लॉगमध्ये, कंटिन्यू बघत राहा उद्याचा ब्लॉग पण. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.